मित्रांनो, केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान किसान मानधन योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांना वृद्धापकाळात 3000 रुपये मासिक पेन्शन मिळणार आहे. या योजनेचे नेमके फायदे काय असतील तर 60 वर्षानंतर दरमहा 3000 रुपये निवृत्ती वेतन शेतकऱ्यांना मिळेल. वर्षाला 36,000 थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. औषधे व दैनंदिन खर्चासाठी त्यांना आर्थिक आधार लाभेल. लवकर नोंदणी केल्यास शेतकऱ्याला प्रीमियम कमी भरावा लागेल आणि शेतकऱ्याने भरलेल्या हप्त्या इतकीच रक्कम केंद्र शासनसुद्धा स्वतः भरणार आहे. या योजनेच्या अटी काय असतील तर लाभार्थी शेतकरी असावा, अर्जदार अल्पभूधारक असणे आवश्यक आहे, नोंदणीसाठी आधार क्रमांक व बँक खाते आवश्यक आहे आणि वयाच्या 60 वर्षानंतरच याची पेन्शन मिळते. आवश्यक कागदपत्रे यासाठी काय असतील तर आधार कार्ड, बँक पासबुक, वयाचा दाखला, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि मोबाईल क्रमांक. आता या योजनेसाठी अर्ज कुठून कसा करायचा तर जवळच्याच महाई सेवा केंद्रावर नोंदणी करावी. नोंदणीनंतर दरमहा हप्ता जमा करावा आणि 60 वर्षानंतर निवृत्तीवेतन थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर शासनाकडून जमा केलं जाईल. तर ही माहिती व ही योजना तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.